नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सकाळ सकाळी स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग टू ऑल. आजचा विषय काय तर आजचा विषय आहे शेती, तर लावणी. तर आज आम्ही करणार आहोत लावणी. तर आजचा व्हिडिओ हा लावणीचा होणार आहे आपला. आणि पाऊस देखील आज आहे, हा बघा, म्हणजे आता बऱ्यापैकी सर येऊन गेली आणि सुरुवात झाली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया. आणि हे बघता इथे आता चिखली केलेली आहे आणि तो आधुनिक पद्धतीचा ट्रॅक्टर आहे, त्यानेच आता चिखली केलेली आहे. तो माझा आन्या मामा आहे. आणि इकडे पप्पा भात लावत आहेत, आता लावायला सुरुवात झाली आहे. रोप हे बघा, रोप हे आमचं रोप थोडं लेट झाला ना, पाऊस नव्हता त्यामुळे कुसलं ते, तरी पण ते जगेल आता. हे बघा कसे लावतोय, चिखल बऱ्यापैकी झाला आहे. आणि इकडे पाऊस कमी असल्यामुळे हे बघा पप्पाने एक जुगाड केला आहे, म्हणजे मशीन लावले, मशीन आहे ना ती लावले याला विहिरीला, आणि इथे पाणी येते. हे बघा, इकडे आपला मोहन काका काय मारताय खत. आणि इकडे आण्या मामा
हा बोला.
आधुनिक पद्धतीचा ट्रॅक्टर जोत.
काय आमची मुलाखत घेत आहे की?
हो <laughs> खोलवर नाही ना जात, जास्त खोलवर जात नाही ना.
हो, फोनवर झाली बघ. 5 इंच फोन मागायचं नांगरापेक्षा डबल.
हा हे बघा पाय बघा केवढा आत येतो, म्हणजे बैलाने नांगरतो त्याच्यामध्ये जास्त खोलवर जातो. हे सुरेखा भात लावते,
<laughs> आई मला माझी भात लावते.
आई भात लावते
आणि मामाचं नाव सांगितलं, आणि मामा भाईचं सांग.
आणि गाणी म्हणणारी कुठे गेली.
<laughs> जाणी म्हणणारी गेली नाही आज, तिकडं आहे. लावायला.
आणि हे बघा, ही जी आपली दाढ होती एक काडीची ती काढलेली आहे, अर्धीच काढली. आणि ही कुठनं आणली होती?
हा, हे रोप लोकांच्या शेतात.
ही हे दुसऱ्याच्या शेतातून आणलेलं होतं. ते भरपूर दिवस असंच होतं त्यामुळे ते सुकलंय.
आणि मित्रांनो आता थोड्या वेळापूर्वी पाऊस येऊन गेला आणि हे बघा आता इथे भात लावून झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि आन्या मामा तिकडे अजून ट्रॅक्टर चालवतोय. 1 2 3 लावायचे ना, अजून 2 लावायचे, 1 आणि 2. आणि दाढ काढायला सुरुवात होईल थोड्या वेळापूर्वी, दाढ काढायला आता सुरुवात होईल.
सगळी मला माझी आवडते. पहिलीपासून त्या भाईनी व्हिडिओ
आणि हे बघा ट्रॅक्टरमध्ये चिखल बघा किती अडकला,
अडकलं आहे बघा, 4 इंच ट्रॅक्टर खाली जातो. बैलांपेक्षा डबल चिखल होतो, डबल होतो चिखल.
बैलापेक्षा डबल होतं चिखल. मग ट्रॅक्टर बेस्ट.
Tractor best. सगळ्या शेतकरी मित्रांनी ट्रॅक्टर घ्यावा आणि 4-5 गाई सांभाळाव्या
हां,
असे सांगा.
सगळ्या शेतकरी मित्रांनी ट्रॅक्टर घ्यावा आणि 4-5 गायी सांभाळाव्या असं मामा बोलतोय.
गाई 4-5 गाई सांभाळाव्या.
बघा कमेंट करून मला सांगा योग्य की अयोग्य. आता दाढ कधी काढणार आहेत?
झाड आता संध्याकाळी
मग आता हे लावून घेणार आहेत का?
आता हे लावून घेणार.
तर हे बघा मित्रांनो बऱ्यापैकी लावून झालं आहे. हां, तर मित्रांनो आता पाऊस आहे ना बऱ्यापैकी थांबला आहे. हे बघा, आणि त्या मळीत जे पाणी साचलं होतं ते इकडे घेतलेलं आहे चिखल करण्यासाठी. या मळीला आता इथे लावणार आहेत. आणि अन्या मामा अजून चिखलच काढतोय, त्या ट्रॅक्टरमध्ये फसलाय. हे बघा पाणी बघा, त्या मळीमध्ये जेवढं साचलं होतं ते इकडे घेतलं. हे बघा मंडळी, आता अन्या मामासाठी भाकरी घेतली, भाकरी, झुणका आणि लसणीची चटणी, एक नंबर.
चटणी, लसूण चटणी जा घेऊन.
चलो
बाळ घेऊन इकडं खाऊ घालतो खायला. हा
गरम गरम भाकरी, झुणका, लसणीची चटणी
गरम झुणका भाकरी लसणी चटणी.
या खायला.
तर मित्रांनो दुपारी आहे ना, दुपारनंतर पावसाला जोर जास्त धरेल. आता बारीक बारीक लागतोय. हे बघा, काल आहे ना ही ह्या ठिकाणी इथे लावून झालं होतं भात, आता तिकडे चालू आहे. श्रेयांश, हा बघा श्रेयांश आमचा, पाहते मला. हे बघा आता इथे दाढ काढायला सुरुवात झाली, रोप काढायला सुरुवात झाली. माझी आई काढते आणि आजी आहे तिकडे.
आजी म्हणा काढते
कसे काढायचे दाखव रोप.
हे का असं काढायचं,
हे बघा असं काढायचं
असं म्हणा रोप काढायचं आणि काय
आणि बांधायचं कसं,
बांधायचं दाखवतो. रोप तयार होऊन दे.
हे बघ, हे बघा कसं बांधायचं.
अर्धा असं घ्यायचं आणि असं करायचं. हा माझा बारका, हा हे
ओके, हां ओके.
मोठा माझा पाणी आहे भरपूर पाणी.
उडवा.
काय
तर मित्रांनो हे आहे ना, आता हे चिखल होण्यासाठी पाणी इकडे इकडे करतात हो ना, पाणी म्हणजे जायला देतात, पूर्ण लेवल होईल तिकडे. उतार करतात, उतार. बऱ्यापैकी चिखल झाला आहे बघा. पाऊस बारीक बारीक आहे. आणि इकडे दाढ काढायचं काम चालू आहे.
ह्याचं अडकाय लागतं ह्याच्या चाका आणि ह्याच्या
ती मळी परवाच लावून झाली होती, एकच मळी. आता ही या दोनच मळे आहेत, बघूया आज होतात का. तर मित्रांनो पाऊस काय थांबला आहे आणि हे बघा इकडे आहे ना आता भात लावून झालेलं आहे. हे बघा बऱ्यापैकी लावून झालं आहे, म्हणजे झालं आहेच. एक काडी भात आहे, हे असं सैल सैलच लावत असतं होय ना.
लगेच होतं हे लावून एक काडी भात. आणि इकडे आपले मोहन काका भात रोप काढतायत. गाणी बिणी म्हणा रोप काढताना.
भाताची काडी तिला मी पाडी बल्लर बल्लरी दादा म्हणा पाटणे.
भाताची गाडी
तिला मी पाडी बल्लर बल्लरी दादा, भाताची काडी तिला मी पाडी बल्लर बल्लरी दादा.
आणि
पाऊस पडतोय ग चिरीमिरी त्यात पेरलाय ग कोथंबिरी त्या कोथंबिऱ्या, जावर बाटा पोलीस बसलाय ग नाक्यावरी सकू बोले ना कुठे गेली, तिच्यासाठी मी भिंगरी केली, त्या भिंगरीचा मोडलाय जात्या, मेल्या बाबल्यानं घेतलाय का त्या दाजी धीराच्या लग्नासाठी. थिंब पाकू थिंब.
ढिंपक टाक पण ढिंपक होतो ढिंपक म्युझिक बॅकग्राऊंड म्युझिक. हां बोला.
काय परत परत नाही, रिपीट नाही, रिपीट अगेन नाही.
एवढंच.
तेवढं झालं.
आणि हा बघा मित्रांनो, शेतकरी मित्र नागतोडा. हा बघा, हा बघा पकडला मी. आहे ना भातावरती असतो. तर मित्रांनो ते इकडचं भात लावून झालेलं आणि बघा बऱ्यापैकी दाड रोप पण काढून झालं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.